नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा .blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. लेखांक 95, थोर दंडी संन्यासी स्वामी अद्वितीयानंद सरस्वती महाराजांची महासमाधी आणि नर्मदार्पणाच्या स्मृती. नर्मदा मातेच्या काठाने चालताना तिच्याकडे पाहत चालले की आजूबाजूला काय चालू आहे त्या सगळ्याचा विसर पडतो. फक्त तिचं अस्तित्व उरतं. आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा देखील त्यात विलय होतो. पाण्यामध्ये टाकलेली साखर जशी बघता बघता विरघळून जाते, तसे बघता बघता परिक्रमावासी नर्मदामय होऊन जात असतो. आज ओळीनं देवदर्शन करत असल्यामुळं काहीशी तशीच अवस्था झाली होती. एका वेगळ्याच भावावस्थेमध्ये पोहोचलो होतो. अचानक समोर एक मोठी नदी आडवी आली. ही नदी कधी कमरेएवढ्या तर कधी छातीएवढ्या पाण्यातून पार करावी लागणार होती. पार करताना मगरींचा धोका होता. त्यामुळे माझे सर्व लक्ष नदी पार करण्यावर केंद्रित झाले. अतिशय एकाग्रतेनं आणि वेगाने मला ही नदी पार करावी लागणार होती. या नदीचं नाव अनदवाही किंवा किडीमकोडी असं होतं. नावाप्रमाणेच नदीचं पाणी थोडंसं दूषित वाटत होतं, परंतु तरी देखील नियमाप्रमाणे मी आचमन केलं, म्हणजे नदीचं पाणी 3 वेळा पिलो आणि वेगाने नदीतून बाहेर पडलो. बाहेर पडल्या पडल्या समोर जे काही दृश्य दिसलं त्यामुळे मी एकदम स्तिमित झालो, हतबुद्ध झालो. मी अगदी याच ठिकाणी पूर्वी आलेलो आहे असं मला जाणवू लागलं. समोर दिसणारा वाळूचा किनारा आणि थोडंसं पुढे गेल्यावर समोरच दिसणारी दाट झाडीचा किनारा ओळखीचा वाटू लागला. घाट ओळखीचा वाटू लागला. नवे नवे अगदी घाटावर नांगरलेली नावसुद्धा, भगव्या रंगाची नावसुद्धा ओळखीची वाटू लागली. धावतच त्या घाटावरून मी वर चढत गेलो आणि सराईतासारखा उजव्या हाताला असलेल्या आश्रमात शिरलो. हा आश्रमसुद्धा माझ्या माहितीचा होता. तळघरामध्ये महादेवाचं मंदिर आहे, तिथे जाऊन दर्शन घेतलं. मागच्या बाजूला संडास बाथरूम होतं, तिथे जाऊन चिखलाने भरलेले पाय धुतले आणि माताजींच्या खोलीपाशी आलो. खोलीमध्ये माताजी विश्रांती घेत होत्या. त्यांनी खूप वाजवले तरी दार उघडले नाही. मी निराश झालो आणि शेजारीच टांगलेल्या झोपाळ्यावरती बसलो. झोपाळा जसा झुलू लागला तसा माझ्या आठवणींचा हिंदोळा देखील हलू लागला. अगदी याच ठिकाणी, याच आश्रमामध्ये मी बरोबर 4 वर्षापूर्वी आलो होतो. हीच ती जागा होती जिथं मी आयुष्यात प्रथमच नर्मदा मातेला स्पर्श केला. तेव्हा मला स्वप्नातही असं वाटलं नव्हतं की मी पुन्हा इथं येईन आणि तो देखील परिक्रमावासी म्हणून येईन. तो प्रसंग जसा आहे तसा माझ्या डोळ्यासमोरून तरळू लागला. थोडंसं विषयांतर होणार आहे, परंतु वाचकांनी कृपया सहकार्य करावे ही नम्र विनंती. या स्थानाचं महत्त्व माझ्यासाठी किती मोठं आहे हे कळण्यासाठी हा लेखन प्रपंच आहे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री अद्वितीयानंद सरस्वती स्वामी महाराज हे तसं पाहायला गेलं तर माझ्या मित्राचे गुरु, सद्गुरू. राहुल गायधनी नावाचा माझा एक नाशिकचा मूळचा राहणारा मित्र आहे. मी याला प्रेमाने आप्पा असं म्हणतो. याच्या घराण्यामध्ये नाना महाराज तरणेकर यांची उपासना आहे, परंतु स्वामी अद्वितीयानंद सरस्वती महाराज हे त्याचे दीक्षागुरू. परमहंस परिव्राजकाचार्य स्वामी अद्वितीयानंद सरस्वती महाराजांचं हे चित्र, फोटो मीच काढलेला आहे असं मला आठवतं आहे. ब्रह्मलीन परमहंस परिव्राजकाचार्य अद्वैतानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्याविषयी थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांचा जन्म हा 24 ऑगस्ट 1924ला श्रावण कृष्ण दशमीच्या दिवशी झालेला. तरुणपणी त्यांनी स्वतःला संघकार्यात वाहून घेतलं. श्रीविद्येची दीक्षा त्यांना परमपूज्य आळवणी शास्त्री यांच्याकडून मिळाली. शक्तिपात दीक्षा पुण्यामध्ये पूज्य योगीराज वामनराव गुळवणी महाराज यांच्याकडून त्यांनी घेतली. रामदासी दीक्षा परमपूज्य प्रल्हाद महाराज साखरखेर्डा रामदासी यांच्याकडून त्यांनी घेतली आणि श्री क्षेत्र गोंदवलं इथं अनेक वर्ष त्यांनी सेवा देखील केलेली आहे. मूळचे हे कर्नाटकातले. परमहंस परिव्राजकाचार्य स्वामी अद्वितीयानंद सरस्वती यांनी ऋग्वेद, अथर्ववेद या सगळ्याचं अध्ययन ज्यांनी आत्ता रामललाच्या अयोध्येमध्ये स्थापना केली त्या गणेश्वर शास्त्री द्रविड यांचे पिताजी परमपूज्य राजेश्वर शास्त्री द्रविड यांच्याकडून त्यांच्या सांगवेद पाठशाळेमध्ये काशी या ठिकाणी घेतली आणि यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे यांची सावरगाव इथली वेदपाठशाळा आहे तिथं यांचं शिक्षण झालं. दंडदीक्षा श्री <clears throat> Madhavanand Saraswati Dattatreya मठ नारदघाट काशी यांच्याकडून घेतल्यानंतर स्वामीजींनी एकूण 38 चातुर्मास केलेत. 2015च्या गुरुप्रतिपदेला निर्गुण पादुकांची प्राप्ती त्यांना गाणगापूरमध्ये झाली. गाणगापूरातल्या दत्तप्रभूंच्या निर्गुण पादुकांचं दर्शन आपण घेतोय. माझं स्वामींचं दर्शन सर्वप्रथम आप्पाच्या घरीच झालं. स्वामींचं वय खूप होतं. माझी भेट झाली तेव्हा ते 80च्या पुढे गेले होते, परंतु तरी देखील तब्येत अत्यंत खणखणीत होती. यांचा वेदांचा आणि उपनिषदांचा प्रचंड अभ्यास होता, परंतु त्यांनी कधीही त्याचा गर्व केला नाही. हसत खेळत रोजच्या जीवनातली उदाहरणं देत ते वेदांत समजून सांगायचे. मला साधू संतांचे दर्शन घेण्याची आवड पहिल्यापासून आहे, किंवा फार तर असं म्हणा की परीक्षा घ्यायची आवड आहे. आणि त्या माझ्या मूर्खपणाने केलेल्या परीक्षेमध्ये पास झालेल्या साधू संतांच्या दर्शनाला मात्र मी आवर्जून जायचो. आप्पाच्या घरी स्वामी नेहमी यायचे. स्वामीजींच्या चरणाशी बसलेला सद्भक्त सन्मित्र राहुल गायधनी आप्पा, हा उजवीकडे बसलाय बघा आप्पा. अद्वितीयानंद स्वामींचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांना कधीच खोटं आवडत नसे. एखाद्या व्यक्तीला शिव्या घालाव्याशा वाटल्या तर तोंडावर शिव्या घालत. मनात एक बाहेर एक असा त्यांचा विवेक कधीच नव्हता. मी मात्र महाविद्यालयीन जीवनापासून अत्यंत द्वाड असलो तरी देखील त्यांच्या आवडीचा होतो. मुलांशी बोलताना ते मुलांच्या भाषेत बोलायचे, त्यामुळे मुलांना आवडायचे. मला ते चौरंगी चेहरा म्हणायचे. मी आलो की त्यांचे ठरलेले वाक्य, आप्पा तुझा चौरंगी चेहरा आला बघ. स्वामींचा अजून एक आवडता शिष्य होता, त्याचं नाव हेमंत राजोपाध्ये. हे अक्कलकोटच्या राजाचे उपाध्ये म्हणून राजोपाध्ये. खोपोलीमध्ये यांचा अक्कलकोट स्वामींचा मोठा मठ आहे. हेमंत संस्कृतचा पंडित असून जर्मनीमध्ये जाऊन दत्तसंप्रदाय या विषयावर PhD करून आलेला आहे. अतिप्रचंड बुद्धिमान असल्यामुळं आणि अनेक वर्ष जर्मनीमधील कम्युनिस्ट वातावरणात राहिल्यामुळं त्याचा थोडासा वैचारिक हवापालट झालेला होता, परंतु स्वामीजींवरील निष्ठा मात्र अक्षुण्ण होती. त्याच्याच शब्दात सांगायचं तर त्याचे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विषयांमधील विचार परखड आणि काहीसे बंडखोर स्वरूपाचे आहेत. त्यामुळे त्याच्या मनात निर्माण होणारा संभ्रम स्वामीजींसमोर तो नेहमी प्रतिपादित करत असे.
स्वामीजींच्या चरणाशी बसलेले हेमंत शास्त्री राजोपाध्याय आपण बघताय. मी चित्रपट फारसे पाहत नाही, परंतु सिंघम नावाच्या चित्रपटात संस्कृत गाणी जी काय आहेत ती या हेमंतांना लिहिलेली आहेत किंवा विश्वविनायक या अल्बममधली संस्कृत गाणी यांचीच आहेत. अगदी पुण्यातल्या धायरीमध्ये मधुकोश नावाची जी अपार्टमेंट आहे या समूहाचं नाव देखील यानंच बिल्डरला सुचवलेलं आहे. अशा रीतीनं आपल्या भाषा प्रभुत्वाचा वापर अनेक ठिकाणी तो करताना आपल्याला दिसतो. स्वामीजी बऱ्याच वेळा <clears throat> मला त्यांच्यासोबत चालक किंवा सेवादार म्हणून घेऊन जायचे. त्यांना अभक्ष्यभक्षण आणि अपेयपान करणारे ड्रायव्हर आवडत नसत, त्यामुळे साहजिकच माझा क्रमांक लगेच लागायचा. मला देखील त्यांच्यासोबत गप्पा मारत फिरायला आवडायचं. बरेचदा आप्पा आणि हेमंता स्वामींच्या सोबत असायचे. ते दोघे स्वामींशी गुरु असल्यामुळे अतिशय आदराने वागायचे. मी मात्र मुळातच उडाणटप्पू असल्यामुळे त्यांना काय वाटेल ते प्रश्न विचारायचो आणि वाटेल तसं बोलायचो. स्वामी इतर लोकांशी फार कठोर वागायचे, परंतु मला मात्र भरभरून प्रेम द्यायचे. ते का याचं उत्तर अजूनही मला मिळालेलं नाही. एकदा पुण्यातल्या एका शिष्याने त्यांना राहण्यासाठी फ्लॅट दिला, परंतु या फ्लॅटच्या खिडकीला सेफ्टी ग्रिल नव्हतं. ते करण्यासाठी माणूस शोध असे मला स्वामींनी मला आणि आप्पाला सांगितलं, परंतु माणूस काय मिळेना. अखेरीस मी एक वेल्डिंगचं मशीन विकत आणलं आणि आप्पाला मदतीला घेऊन स्वतःच ती जाळी करून रातोरात त्या फ्लॅटला ठोकून दिली. असले काहीतरी विचित्र कारभार करत असल्यामुळं स्वामींना मी आवडायचो. त्यांना तंबाखू खाण्याची सवय होती. मी एकदा त्यांना विचारलं की संन्यासी माणसाने सगळ्या गोष्टींचा त्याग केलेला असतो, मग तुम्हाला तंबाखू कशाला पाहिजे? ते सांगायचे की लोक तंबाखू वर्तमानकाळ विसरण्यासाठी खातात, आम्ही तंबाखू खाल्ल्यामुळे वर्तमान काळात राहतो. ती खाल्ली नाही तर आमची समाधी लवकर लागेल. परंतु मला काही त्यावेळेस हे उत्तर फारसं पटलं नाही, म्हणून मी म्हणालो, ही पळवाट आहे, ज्याला सोडायची तो कुठल्याही क्षणी सोडू शकतो. ते म्हणाले, त्यात काय अवघड आहे, तू म्हणालास तर आत्ता सोडता आत्तासुद्धा सोडीन. मी म्हणालो, आत्ताच्या आत्ता तंबाखू सोडा. असे म्हटल्याबरोबर त्यांनी तंबाखूची पुडी घेतली आणि गाडीच्या बाहेर फेकून दिली आणि म्हणाले, आजपासून तंबाखू बंद. आणि खरोखरीच पुढे त्यांनी कधीच तंबाखू खाल्ली नाही. इतके ते मुक्तावस्थेमध्ये पोचलेले होते. एकदा नाही म्हणजे नाहीच. बरं, त्यांनाही सांगणारा मी कोण? मी कोणी अधिकारी सत्पुरुष वगैरे नव्हतो. एक किरकोळ महाविद्यालयीन पोरगा सांगतोय म्हणून त्यांनी माझं बोलणं फाट्यावर मारू शकले असते, परंतु त्यांनी तसं केलं नाही. म्हणूनच बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मुळात त्यांना तंबाखूचं व्यसन नव्हतंच. व्यसन असतं तर ते सुटलंच नसतं. सतत भानावर राहण्यासाठी किंवा देहाच्या व्यवहारांना न्याय देता यावा <clears throat> यासाठी देहबुद्धी जागृत करण्याकरता त्यांनाही करावं लागत होतं. पुढे हे कळल्यावर मला फार वाईट वाटलं, परंतु त्यांनी मात्र परत कधी तंबाखूला स्पर्श केला नाही. स्वामींसोबत फिरताना मी अनेक अलौकिक अनुभव घेतले होते. एकदा असेच झाले. मी आणि माझा मित्र चंद्रशेखर माळवदे गाणगापूरला जायला निघालो. शेखर नेहमी गाणगापूरला जायचा, परंतु माझी पहिलीच वेळ होती, त्यामुळे मला खूप उत्कंठा होती. गाणगापूरबद्दल खूप ऐकून होतो. शेखर सांगेल त्याप्रमाणे करायचं इतकंच माझ्या डोक्यात होतं. तो भल्या पहाटे 3:30 वाजता मला भीमा अमरच्या संगमावरती स्नानासाठी घेऊन गेला. प्रचंड थंडीमध्ये त्या थंडगार पाण्यामध्ये आम्ही दोघांनी स्नान केलं आणि ओलेत्याने कुडकुडत दर्शनासाठी मंदिरामध्ये आलो. त्या दिवशी काहीतरी विशेष असल्यामुळं खूप गर्दी होती.
मला वाटलं होतं की गाणगापूरचं दर्शन इतर मंदिरांसारखंच मोठ्या दरवाजातून होतं, परंतु इथे तर एक छोटासा झरोका होता. त्यातून देवाच्या पादुका पाहाव्या लागतात हे मला माहिती नव्हतं. मला त्या झरोक्यातून पाहायची संधीच मिळाली नाही तोपर्यंत पुजाऱ्याने पुढे ढकलले. तिथे चौघजण ढकलाढकली करण्यासाठी उभे होते. दर्शन न होताच मला बाहेर काढण्यात आले. मला या घटनेचा अतिशय राग आला. बाहेर येऊन मी दत्तप्रभूंना सांगितले की इथून पुढे तुमच्या दर्शनाला मी कधीही येणार नाही. पहिल्यांदा तुमच्या दर्शनाला आलो आणि तुम्ही असे ढकलून बाहेर काढले. आता फक्त माझी वाटच बघा. आणि ताडताड निघून गेलो. शेखरची कुचंबणा झाली. माझ्यामुळं त्याचंही दर्शन व्यवस्थित झालं नाहीच, परंतु भिक्षा मागून भोजनप्रसाद घ्यायची आणि परत जायची इच्छा आणि नियोजन माझ्या रागामुळं फिसकटलं. अखेरीस आम्ही दोघं तसेच गाणगापुराहून परत आलो. हा एक प्रसंग झाला. आता दुसरा प्रसंग अजूनच गमतीशीर आहे. एक दिवस अचानक मला अद्वितीयानंद स्वामींचा फोन आला, तुला माझ्यासोबत चालक म्हणून यायचं आहे, कुठे जाणार आहे विचारू नकोस. मी ठीक आहे म्हणालो आणि माझी पिशवी घेऊन त्यांच्या दारात हजर झालो. सोबत आप्पा आणि हेमंतसुद्धा होते. स्वामी सांगतील त्या दिशेला मी त्यांची गाडी हाकू लागलो. लवकरच माझ्या लक्षात आलं की आम्ही गाणगापूरच्या दिशेने चाललो आहे. त्याचं असं झालं होतं की गाणगापूरचे मुख्य पुजारी भीमभट म्हणून होते. त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन दत्तगुरू प्रतिवर्षी एका यती अर्थात संन्यासी महाराजांचं नाव सुचवायचे आणि त्यांचा सत्कार किंवा यतीपूजन पादुकांसमोर गुरुप्रतिपदेला करावं अशी प्रथा गाणगापूरला आहे. गेली 21 वर्ष असा दृष्टांत त्यांना झालाच नव्हता, परंतु यावर्षी अचानक तो दृष्टांत झाला आणि अद्वितीयानंद सरस्वती स्वामींचं नाव दत्तात्रयांनी त्यांना सुचवलं. त्यामुळं यतीपूजनाकरता आम्ही सगळे निघालो होतो. आता माझा तरी संकल्प असा होता की मी दत्ताचं तोंडसुद्धा पाहणार नाही. त्यामुळे मी असं ठरवलं की आपण गाणगापुरात जाऊया, परंतु मंदिरात काही जायचं नाही. त्याप्रमाणे स्वामींना सोडून मी गाडी घेऊन बाहेर थांबलो. त्यांनी मला आतमध्ये बोलावलं आणि भीमभटांच्या समोर बसवलं. गाणगापूर इथले सोवळं अतिशय कडक आहे. यतीपूजनापूर्वी स्वामीजींना गाभाऱ्यामध्ये जाऊन दत्तप्रभूंच्या पादुकांचं दर्शन घ्यायला मिळणार होतं. स्वामींचं नुकतंच हृदयाचं ऑपरेशन झालं होतं. ओपन हार्ट सर्जरी झाल्यामुळं त्यांना मदतनीसाची गरज लागणार होती. त्यामुळे त्यांनी भीमभटांना विनंती केली की मला एका मदतनीसाची योजना करावी. भीमभट म्हणाले, गाणगापूरच्या नियमानुसार ज्या पुजाऱ्याची पूजेची पाळी आहे तोच फक्त गाभाऱ्यामध्ये जाऊ शकतो. अगदी त्याचा मुलगा किंवा भाऊसुद्धा जाऊ शकत नाही. त्यामुळे आमच्यापैकीच कोणाला तरी मदतीला आमच्यापैकी कोणीतरी मदतीला येऊ शकत नाही. तुमच्या शिष्यांपैकी एखाद्या शिष्याला तुम्ही घेऊ शकता. आप्पा आणि हेमंता खुश झाले. परंतु अचानक स्वामींनी माझ्याकडे बोट केले आणि सांगितले, याला माझ्यासोबत पाठवा. मला दत्तगुरूंचे दर्शन घ्यायचेच नव्हते. त्यामुळे मी सांगितले की माझ्याकडे सोवळे नाही. भीमभट म्हणाले, तसेही तुमचे सोवळे इथे चालणार नाही, माझेच सोवळे नेसून तुम्हाला जावे लागणार आहे. झालं. पटापट मला सोवळं नेसवण्यात आलं. दोन पुजाऱ्यांनी माझ्या डोक्यावर 4 बादल्या थंडगार पाणी ओतलं. स्वामीजींना देखील स्नान घालण्यात आलं. आम्ही दोघे गाभाऱ्याकडे निघालो. गाणगापूरचा गाभारा म्हणजे 5 फूट बाय 5 फूटची छोटीशी खोली आहे आणि आतमध्ये जायला दार नसून 1.5 फूट बाय 1.5 फूट आकाराचं छोटंसं भगदाड आहे. त्यातून रांगत आत जावं लागतं. स्वामीजींना त्या दारातून आत जाता येईना. तिथले पुजारी आतमध्ये होते, त्यांना स्वामींना पकडता येईना. त्यामुळे त्या पुजाऱ्याला स्वामी त्या पुजाऱ्याला म्हणाले की याला आत पाठवा, हा मला बरोबर आत घेईल. आता आली का पंचायत? जिथून मला अपमानपूर्वक हाकललं होतं त्याच गाभाऱ्यामध्ये जायची पाळी माझ्यावर आली. अजून काही माझा पीळ जळाला नव्हता. मी असं ठरवलं की आत गेलं तरी पादुकांच्या दिशेला बघायचंच नाही. त्याप्रमाणे मी आतमध्ये गेलो आणि स्वामीजींना हळूहळू आत घेतले. त्यांच्या मागोमाग पुजारी पण आत आले. आता मी बाहेर पडू लागलो. तेवढ्यात ते पुजारी माझ्याकडे पाहून मला म्हणाले, थांब, तू कोण आहेस मला माहिती नाही, तुझी काय पुण्य आहे ते पण मला माहिती नाही, परंतु या गाभाऱ्यामध्ये एक मी सोडलं तर अन्य कोणालाही येता येत नाही. अगदी माझ्या घरातली माणसंसुद्धा येऊ शकत नाहीत. स्वामींची गोष्ट निराळी आहे, कारण त्यांचं यतिपूजनच आहे, त्यांच्या दर्शनाचा मान आहे. परंतु तू असा पहिला व्यक्ती आहेस ज्याचा काहीही संबंध नसताना या गाभाऱ्यामध्ये आलेला आहेस. <clears throat> याचा अर्थ दत्तप्रभूंची तुला दर्शन देण्याची इच्छा आहे. जा आणि पादुकांचं दर्शन घे. आता मात्र माझ्या अश्रूंचा <clears throat> बांध फुटला, कारण मी दत्तप्रभूंना मनापासून शिव्या घातल्या होत्या. ते माझे बोलणे इतके मनावर घेतील असं मला वाटलं नव्हतं. मी चटकन जाऊन पादुकांचं स्पर्शदर्शन घेतलं. साश्रू नयनांनी मी दत्तप्रभूंना म्हणालो की तुम्ही इतकं काय हो माझं बोलणं मनावर घेतलं? तुम्हाला पहिलंच दर्शन, स्पर्शदर्शन द्यायचं होतं तर तसं सांगायचं ना. मी काही म्हणालो नसतो. माझं डोकं साक्षात निर्गुण पादुकांवर टेकलेलं होतं. होय, गाणगापूरच्या त्याच निर्गुण पादुका. या निर्गुण पादुका म्हणजे नक्की काय आहे हे तुम्हाला सांगतो. प्रत्यक्षामध्ये निर्गुण आहेत याचा अर्थ तिथं काहीच नाही आहे. केवळ पादुकांच्या आकाराच्या दोन चांदीच्या डब्या आहेत. <clears throat> त्यावर पादुका आहेत अशी कल्पना करून कस्तुरी चंदनाचा लेप चढवला जातो. आपल्याला जो गोलाकार दिसतो तो तो लेप आहे. मी त्या लेपावरती हात ठेवून नमस्कार केला. मला चक्क पायातली स्पंदनं जाणवली. ती अनुभूती अलौकिक होती. ती स्पंदनं माझी नक्कीच नव्हती, कारण माझी हृदयाची धडधड फार वाढली होती आणि ती स्पंदनं अतिशय शांत अशी होती. मला क्षणभर सगळ्या जगाचा विसर पडला. त्या दर्शनामध्ये इतकी जबरदस्त ताकद होती की माझा आतला श्वास आत आणि बाहेरचा श्वास बाहेर झाला. मी कसाबसा बाहेर आलो आणि मूर्छित पडलो. आप्पा आणि हेमंत यांनी अक्षरशः मला उचलून तिथून बाहेर नेले. मी थोडासा शुद्धीवर येऊन त्यांना सांगत होतो की मला इथेच मरू द्या, बाहेर नेऊ नका. माझा आवाज अतिशय क्षीण पडला होता, परंतु तिथे हजारोंचा जनसमुदाय जमला होता. मुळात प्राणवायू कमी झाला होता, त्यामुळे त्यांनी ताबडतोब एका टांग्यामध्ये भरून मला दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरांनी इंजेक्शन दिल्यावर थोड्या वेळाने मी बरा झालो. अशा रीतीनं स्वामीजींमुळं मला त्या दिवशी गाणगापूरच्या दत्तप्रभूंचं प्रत्यक्ष दर्शन मिळालं. इतकं प्रेम स्वामीजींनी मला दिलं होतं. सोबतच माझ्या हेही लक्षात आणून दिलं की प्रत्यक्ष दर्शन घेण्याची माझी योग्यतासुद्धा नाही. अक्षरशः मृत्यूच्या दारातून त्या दिवशी मी परत आलो. डॉक्टरांनी सांगितलं की तुझ्या श्वासनलिका पूर्णपणे बंद झाल्या होत्या, आकुंचन पावल्या होत्या. इंजेक्शन, नेब्युलायझर, इन्हेलेशन वगैरे दिल्यावर मी बरा झालो होतो. <clears throat> प्रत्यक्षामध्ये अद्वैतानंद स्वामीजींनी माझे प्राण वाचवले होते. देवाचे प्रत्यक्ष दर्शन सोपे नाही हेच खरे. गाणगापूर इथं स्वामीजींचं यतिपूजन चालू असतानाचा हा फोटो आहे. डावीकडे मागे आपण बघितलं तर हेमंत राजोपाध्ये उभा आहे आणि डावीकडून तिसरा स्वामींच्या डोक्याला लागून ज्याचं डोकं दिसतंय तो आप्पा राहुल, आपला राहुल गायधनी. प्रस्तुत लेखक या क्षणी दवाखान्यामध्ये होता. गाणगापूरचे त्या वर्षीचे मुख्य पुजारी स्वामीजींसोबत, यांनीच मला त्या दिवशी दर्शन दिलं. स्वामींसोबत अशा अनेक यात्रा मी केल्या. नरसोबाची वाडी, औदुंबर, अक्कलकोट तर कित्येक वेळा झालं. पंढरपूर देखील बरेच वेळा केलं. स्वामीजींना सर्व संत महंत ओळखायचे, त्यांना प्रचंड मान मिळायचा. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा या न्यायाने आमचेसुद्धा दर्शन होऊन जायचे. अतिशय योग्य वयात स्वामीजींसारखा मार्गदर्शक लाभला हे आमचं थोर भाग्य. श्री क्षेत्र इथं नृसिंहवाडी इथं स्वामीजींचं प्रस्तुत लेखकानं काढलेलं चित्र.
एका प्रसन्न क्षणी उपजत स्वभावानुसार हास्य विनोदात रममाण झालेले स्वामीजी आपण बघतोय. स्वामीजी जरी संन्यासी असले तरी टेक्नॉलॉजीचं त्यांना वावडं नव्हतं. एकदा असंच मदुराईमध्ये असताना अचानक त्यांचा व्हिडिओ कॉल मला आला. आजपर्यंत त्यांनी मला एकदाही व्हिडिओ कॉल केला नव्हता, त्यामुळे मला आश्चर्य वाटलं. मला म्हणाले, तुमची सर्वांची तोंडे पाहायला फोन केला आहे. माझ्याशी, पत्नीशी आणि मुलाशी फोनवर ते बराच वेळ बोलले. त्यानंतर ते मला म्हणाले की तू आता इकडे यायला निघ, मी फोन ठेवतो. मी लगेचच पुण्याला जायची तयारी केली. स्वामीजी तेव्हा नगरला किंवा नाशिकला मुक्कामी असत. नगरकर म्हणून त्यांचे एक शिष्य होते. त्यांच्या बंगल्यामध्ये स्वामीजींची एक वेगळी कुटी त्यांनी बाहेरच्या बाजूला बांधली होती. मी पुण्यामध्ये आलो आणि स्वामींचा निरोप विसरून गेलो. परत तमिळनाडूला जायचं म्हणून तिकीट काढायचा प्रयत्न सुरू केला. काही केल्या फ्लाईट बुक होईना. मग मी रेल्वेचं तिकीट काढायचा प्रयत्न केला, तोही फसू लागला. मग मी ठरवले की एजंटकडे जाऊन तिकीट काढावे, परंतु त्यातही अपयश येऊ लागले. म्हणून मी बँकेत जाऊन चौकशी केली, परंतु बँकेची व्यवस्था देखील व्यवस्थित सुरू होती. तिकीट का निघत नाही आहे ह्याचं कोडं मला उलगडेना. इतक्यात आप्पाचा फोन आला की परमपूज्य स्वामी महाराजांनी देह ठेवला आहे. मग मात्र माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि लक्षात आलं की तिकीट का निघत नव्हतं. मी नाशिकचं तिकीट काढल्याबरोबर मात्र लगेच निघालं. तिथून तसाच मी नाशिकला गेलो, घरी गेलोच नाही. स्वामीजींनी हेमंतच्या खांद्यावर मान ठेवून आपला देह ठेवला होता. नाशिकला स्वामीजीच्या घरामध्ये राहत होते, तिथे प्रचंड गर्दी जमली होती. स्वामीजींचा पद्मासनस्थ देह हॉलमध्ये ठेवला होता. तो बघून त्यांचं <clears throat> प्राणोत्क्रमण झालं आहे असं वाटत नव्हतं. इतकं तेज त्यांच्या चेहऱ्यावर विलसत होतं. स्वामीजींच्या इच्छेप्रमाणे त्यांचा देह नर्मदेमध्ये अर्पण करायचा असं ठरलं होतं. मला यापूर्वी देखील काही संन्यासी लोकांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहण्याचं सद्भाग्य लाभलं आहे. कांची कामकोटी पीठाचे शंकराचार्य जयेंद्र सरस्वती स्वामी महाराज यांनी देह ठेवला त्यावेळी देखील त्या खोलीमध्ये मी उपस्थित होतो. जिथं त्यांचा देह भूमीला अर्पण करण्यात आला तिथे रात्रभर त्या ठिकाणी रात्रभर जागून हातात माईक घेऊन मी राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वरानने या मंत्राचा जप केला होता. त्यामुळे तसा अर्थार्थी काही संबंध नसताना अखेरच्या क्षणी मला त्या खोलीमध्ये प्रवेश मिळाला होता. <clears throat> संन्यासी लोकांचा देह त्यांच्या इच्छेनुसार भूमी, जल किंवा अग्नितत्वाला अर्पण केला जातो. पूर्वाश्रमीचे डॉक्टर अनंतराव आठवले अर्थात स्वामी वरदानंद भारती यांनी उत्तरकाशी इथं देह ठेवला तेव्हा देखील तो जलार्पण करण्यात आला होता. त्याची संपूर्ण कहाणी तिथे उपस्थित असलेल्या डॉक्टर कल्याणीताई नामजोशी यांच्या मुखातून मी ऐकलेली आहे. तसेच जलार्पण आता आम्हाला नर्मदा मातेमध्ये करायचे होते. तसेच जलार्पण आता आम्हाला नर्मदा मातेमध्ये करायचे होते. स्वामींच्या पार्थिवासोबत अनेक गाड्या निघाल्या आणि आम्ही थेट रामपुरा नावाचे गाव गाठले. त्या गावाचं नाव रामपुरा हे मला माहिती नव्हतं. इथे मी ज्या झोपाळ्यावर बसलो आहे त्याच्यासमोरच स्वामीजींचा देह ठेवण्यात आला. एखादा संन्यासी जेव्हा देहत्याग करतो तेव्हा दुसरा एखादा संन्यासी तिकडे येऊन आपोआप येतो आणि संपूर्ण अंत्यविधीचा सोपस्कार पार पाडतो. तसेच एक महाराज तिथे उपस्थित झाले. सगळ्या पूजा विधी आटोपल्यावर स्वामींचे पार्थिव घेऊन आम्ही सर्वजण खाली गेलो.
आम्ही दोघा तिघांनी आलेल्या संन्यासी महाराजांच्या आज्ञेनुसार स्वामींच्या पद्मासनस्थ पार्थिवाला दंड, कमंडलू, हार, वस्त्र इत्यादी गुंडाळून घट्ट बांधून त्याच्यावर एक मोठा दगड बांधला आणि वाजत गाजत पार्थिव नावेमध्ये नेऊन ठेवले. हजारोंचा जनसमुदाय तिथं जमला होता. दोन नावांमध्ये शेकडो लोक उभे होते. आता त्या संन्यासी स्वामींनी सर्वांना खाली उतरण्याचा आदेश दिला. नावेमध्ये फक्त स्वामीजींचे पार्थिव, नावाडी आणि ते तिसरे स्वामीजी असे तिघेच उरले. ते स्वामी कोणालाच ओळखत नव्हते. त्यांनी त्या संपूर्ण गर्दीमधून दोन लोकांना नावेमध्ये बोलावले. एक होता आप्पा गायधनी आणि दुसरा होतो मी. बाकीच्या लोकांना दुसऱ्या नावामध्ये चढायला सांगितले. केवटाने नाव डोहाच्या मधोमध नेली. संन्यासी लोकांचा देह कुठे नर्मदार्पण करतात ती जागा ठरलेली आहे. तिथे गेल्याबरोबर त्याने नाव थांबवली. शंखछेदन केले गेले आणि आम्हाला सांगितले की स्वामीजींचे पार्थिव नर्मदार्पण करावे. आम्ही तसे केल्याबरोबर एका क्षणात ते पार्थिव पाण्यामध्ये अदृश्य झाले आणि एकही सेकंद पूर्ण होण्याच्या आत त्यांचा दंड, कमंडलू, वस्त्र, हार सर्व काही वरती तरंगू लागले. जणू काही त्यांचा देह पाण्यामध्ये विलीनच झाला. माझ्या हाताला कमंडलू लागला. आफ्रिकन फळापासून बनवलेला हा कमंडलू माझ्याकडूनच स्वामीजींनी रंगवून घेतला होता. त्यावर मी त्यांचं नाव टाकलं होतं. त्यामुळे तो प्रसाद म्हणून मी ठेवू लागलो. परंतु संन्यासी महाराज चिडले आणि मला तो कमंडलू टाकून द्यायला सांगितला. त्याप्रमाणे नाईलाजाने मी तो नर्मदार्पण केला. त्या प्रसंगी नर्मदा मातेचा प्रथम स्पर्श माझ्या आयुष्याला झाला. तो स्पर्श अद्वितीय होता. अद्वितीयानंद सरस्वती. अद्वितीय स्पर्श. मी एका वेगळ्या भावविश्वामध्ये होतो. अनिमिष नेत्रांनी नर्मदेचं रुपडं पाहत होतो. तो प्रसंग आणि ती जागा माझ्या डोक्यात पक्की घर करून राहिली. तो दिवस होता 3 एप्रिल 2018 आणि आज 26 मार्च 2022 रोजी मी पुन्हा तिथं आलो होतो. आज सकाळी किडीमाकोळी नदी ओलांडताना देखील मला नेमकी तीच जागा सापडली जिथून मी नावेत चढलो आणि तो प्रसंग पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभा राहिला. नर्मदा मातेने त्या दिवशी मला जो स्पर्श केला होता तो दिव्य स्पर्श होता. त्या स्पर्शानं मला तिचं वेगळेपण लक्षात आलं होतं. तिच्या दिव्यत्वाची प्रचिती आली होती. ते गाव कुठले, तो आश्रम कुठला मला काही माहीत नव्हतं. परंतु नर्मदा मातेचा प्रथमच दर्शन असल्यामुळे माझ्या अंतरंगामध्ये ते चित्र पक्कं कोरलं गेलं होतं. त्यामुळे तिथे आल्याबरोबर मी ती जागा लगेच ओळखली. पुन्हा एकदा मी माताजींना जागा करायचा प्रयत्न केला. त्या चिडून माझ्यावरती ओरडल्या, मी दार उघडणार नाही, संध्याकाळी भेटायला या. स्वामी महाराज गेले. त्या दिवशी या माताजींनी आम्हाला खूप मदत केली होती एवढं माझ्या लक्षात होतं. परंतु आता मात्र मी एक परिक्रमावासी म्हणून दार वाजवत होतो. त्यामुळे मी त्याच दिवशी <clears throat> आम्ही ज्या आश्रमामध्ये भोजन केले त्या आश्रमामध्ये जाण्याचे ठरवले. मध्ये एक छोटेसे पुरातन राम मंदिर आहे. याची अवस्था खूप वाईट आहे. तिथे एक सीताराम बाबा सेवा देत होते. त्या रामाचे दर्शन घेतलं. सीताराम बाबा जेवण्यासाठी थांबण्याचा आग्रह करू लागले, परंतु मी त्याला 4 वर्षापूर्वी भोजनप्रसाद घेतला होता. त्या आश्रमाचं दर्शन घेण्याची आणि भोजनप्रसाद घेण्याची इच्छा असल्याचं सांगितल्यावर त्याने आनंदाने जायला सांगितले. हेच ते पौराणिक रामनुगडी मंदिर, मढी मंदिर, मढी, रामजी मढी मंदिर. इथल्या रामाच्या मूर्ती पण खूप सुंदर आहेत.
धर्मेश्वर महादेव, भीमेश्वर महादेव आणि रामजी मढी मांडवो स्थित. हे पांडवकालीन राम मंदिर आहे आणि इथं अनुक्रमे धर्मराज आणि भीम स्थापित धर्मेश्वर आणि भीमेश्वर नावाची शिवलिंग पण आहेत. या मंदिरामुळंच गावाला रामपुरा नाव पडलं असावं. इथं नर्मदा मातेचा अतिशय खोल डोह आहे आणि त्यात शब्दशः मगरींचा सुळसुळाट आहे. गरुडेश्वरकडे जाणारा पूल आणि लघुबंधारा आपल्याला दिसतोय, पांढऱ्या रंगाचा लघुबंधारा. आणि नर्मदा मातेच्या प्रवाहामध्ये जी काळ्या रंगाची रेषा दिसते ना, ते दुसरं तसं काही नसून साक्षात नर्मदा मातेचं वाहन असलेली मगर आहे. मगर पोहताना अशी दिसते किंवा कधी कधी फक्त डोकं दिसतं. याच किडीमुकुडी घाटावरून आम्ही नावेमध्ये चढलो होतो. उजव्या हाताला वरती माताजींचा आश्रम दिसतोय. हे समोरच्या तटावरून काढलेलं चित्र आहे. नर्मदा मातेचा इथला डोह भयंकर खोल आहे, खूप खोल आहे. पाणी खोल आहे आणि किनाऱ्यावर खूप दगडगोटे आहेत, त्यामुळे इथं अशा आकारच्या भरपूर नाव आहेत. अशाच किंवा याच भगव्या नावेतून स्वामीजींचं पार्थिव आम्ही मधोमध नेलं होतं. बहुतेक ती हीच नाव असावी. श्रीकृष्णाचं रणछोडराय रूपातलं एक मंदिर इथं प्रसिद्ध आहे. दशावतार रणछोडराय मंदिर, रामपुरा. काळ्या पाषाणातल्या भगवान श्रीकृष्णाची मूर्ती अतिशय सुंदर आहे आणि तिच्यावरचं कोरीव काम पण पाहण्यासारखं आहे. किडीमोकोडी घाटावरच्या महादेवाचं त्रिनेत्रधारी शिवलिंग हे पण एक थोडंसं वेगळंच आहे, लक्षात राहतं. माताजींच्या आश्रमानंतर एक मोकळं मैदान होतं. त्याच्यापुढे डाव्या हाताला दंडीस्वामी योगानंद आश्रम होता. स्वामीजींच्या समाधीप्रसंगी याच आश्रमामध्ये आम्ही सर्वांनी भोजनप्रसाद घेतला होता. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्या आश्रमामध्ये गेलो. आतमध्ये स्वयंपाकघराची मोठी लगबग चालू होती. आश्रमाचे सर्व व्यवस्थापक तिथे आले होते. एक उत्तर भारतीय साधू <clears throat> आधीपासून तिथं मुक्कामाला होता. यांनी दाढी जटा ठेवल्या नव्हत्या, परंतु ते साधूच होते. असेही साधू असतात हे मला कळले. त्यांच्यासोबत खूप चांगला सत्संग झाला. उत्तरवाहिनी परिक्रमा इथूनच चालू होते असे मला सांगण्यात आले. मुळात उत्तरवाहिनी परिक्रमा काय असते हेच मला माहिती नव्हते, कारण नर्मदा परिक्रमेविषयी जरा देखील संशोधन न करता मी परिक्रमेला निघालो होतो. इथे आल्यावर मला कळाले की बहुतांश परिक्रमावासी त्यांची उत्तरवाहिनी परिक्रमा याच गावातून चालू करतात. मुळात नर्मदा पुराणामध्ये या परिक्रमेचा उल्लेख नाही आहे, परंतु लोक मात्र अलीकडे उत्तरवाहिनी परिक्रमा मोठ्या प्रमाणात करत आहेत असे मला त्या साधूने सांगितले. उत्तरवाहिनी परिक्रमा म्हणजे काय ते थोडक्यात सांगतो. नर्मदा नदी मध्य भारतातून उगम पावून पश्चिम दिशेला वाहते आहे. तिचा प्रवाह सरळ सरळ पूर्व पश्चिम आहे, परंतु काही मोजक्या ठिकाणी ती, उदाहरणार्थ मंडला जिल्ह्यात एके ठिकाणी आणि रामपुरा ते तिलकवाडा या गुजरातमधल्या भागामध्ये ती उत्तर दिशेला वाहते.
या उत्तर दिशेला वाहणाऱ्या तिच्या भागाची परिक्रमा करायची म्हणून त्याला उत्तरवाहिनी परिक्रमा असं म्हटलं जातं. ही परिक्रमा 21 किलोमीटरची आणि एका दिवसातच होते, त्यामुळे हिचं प्रस्थ वाढत चाललं आहे. संपूर्ण परिक्रमा करण्यासाठी वेळ काढणं लोकांना शक्य होत नाही, परंतु या परिक्रमेमुळं नर्मदा परिक्रमा केल्याचा छोटासा अनुभव मिळतो. तो घेण्यासाठी लोक मोठ्या संख्येनं चैत्र महिन्यामध्ये इथे येतात. यावर्षी तर दिवसाला लाख सव्वा लाख लोक परिक्रमा उचलत होते असं ऐकण्यात आलं. या सर्वांचा प्रचंड ताण वाटेतल्या मठमंदिरं आणि आश्रम यांच्या व्यवस्थेवर निश्चितपणे होतो. तसेच सगळेच परिक्रमावासी जबाबदार वृत्तीचे नसल्यामुळे त्यांनी फेकलेला कचरा, प्लास्टिकच्या पत्रावळ्या, द्रोण इत्यादी प्रचंड कचरा नर्मदेकाठी आपल्याला आढळतो. सुदैवाने अजून चैत्र महिना सुरू झालेला नसल्यामुळे मला ही गर्दी पाहावी लागली नाही. परंतु या भागातील सगळीच मठमंदिरे संचालक एकंदरीतच या मोठ्या संख्येने येणाऱ्या टोळधाड सदृश परिक्रमेला कंटाळलेले आहेत असं मला जाणवले. त्यांच्यामध्ये परिक्रमावासींना घेऊन येणाऱ्या टूर ऑपरेटर्सचे मार्केटिंग देखील तितकेच कारणीभूत आहे. केवळ उत्तरवाहिनी परिक्रमा म्हणून या परिक्रमेचे वर्णन केले तर ते योग्य आहे, परंतु संपूर्ण नर्मदा परिक्रमेला पर्याय म्हणून ही परिक्रमा आहे अशा रीतीनं तिचं जे मार्केटिंग सुरू आहे त्यामुळे लोक भुलत आहेत. चिमूटभर चटणी संपूर्ण पंचपक्वान्नांच्या भोजनाला पर्याय कशी करून ठरू शकेल? अर्थात याचा अर्थ प्रस्तुत लेखकाचे मत या उत्तरवाहिनी परिक्रमेच्या विरोधातील आहे किंवा विपरीत आहे असा गैरसमज कृपया कोणीही करून घेऊ नये. माझं म्हणणं फक्त इतकंच आहे की ही परिक्रमा केल्यावर तुम्हाला मोठी परिक्रमा करण्याचे वेध लागावेत. आता आम्हाला मोठ्या परिक्रमेचे देखील पुण्य मिळाले असा भाव बाळगू नये, इतकेच. असो. या दंडीस्वामी आश्रमामध्ये एक स्वयंपाकी होता. तसा वयाने तरुण होता आणि हुशार होता, परंतु याचं म्हणणं असं होतं की परिक्रमा करण्याची गरज नाही. त्यामध्ये परिक्रमा करणारे स्वतः काही उत्पन्न मिळवत नाहीत आणि इतर लोक जे परिक्रमावासींना दानधर्म करतात त्यांचे उत्पन्न देखील विनाकारण खर्च होते. मी त्याला विचारले की तो स्वतः काही दानधर्म करतो का? तो म्हणाला, शक्यच नाही, कारण मला ही व्यवस्थाच पटलेली नाही. मी त्याला विचारले की तो आश्रमामध्ये सेवा करतोय की नोकरी? तो पगारी नोकर आहे असे त्याने प्रामाणिकपणे सांगितले. मग जर परिक्रमावासी आलेच नसते तर त्याला ही नोकरी मिळाली असती काय? या प्रश्नावर त्याच्याकडे उत्तर नव्हते. एक प्रकारे परिक्रमावासी आश्रमामध्ये येत होते, त्यामुळे त्याला चार पैसे मिळत होते. मी त्याला योग्य वयात दानधर्म करण्याचे फायदे समजावून सांगितले. बराच काथ्याकूट केला. त्याला माझे म्हणणे पटणे खूप अवघड होते, परंतु किमान नर्मदा परिक्रमा या गोष्टीबाबतीत तरी त्याचे असलेले भ्रम दूर करण्यात काही अंशी मला यश आले असे मला वाटले. अखेरीस कोणाला काही शिकवायला जाऊ नये ही एका साधूची शिकवण मला आठवली आणि मी शांत झालो. त्याने मला उत्तमपैकी भोजनप्रसाद वाढला. त्याच्या मदतीला एक तरुण माताराम होत्या. हा स्वतः असमाधानी आणि चिडचिडा असल्यामुळं सर्वच वातावरण बिघडत होता. ती माताराम वैतागून मला म्हणाली की जाता जाता याला काहीतरी शिकवा. मग न राहून अखेरीस जेव्हा मी त्याला केलेले विविध व्यवसाय सांगितले आणि त्यात मिळवलेला नफा आणि त्याचं गणित सांगितलं तेव्हा तो थोडासा शांत झाला. मी कोणी कफल्लक व्यक्ती नाही <clears throat> असं त्याला त्या नफ्या तोट्याच्या गोष्टी ऐकून वाटू लागलं. त्याला नफ्या तोट्याची भाषा चांगलीच कळत होती. मग त्याच भाषेत त्याला त्याच्या आयुष्याचा ताळेबंद मांडून दिला आणि ऐन तारुण्यात त्याच्याकडे असलेल्या असेट्सची जाणीव त्याला करून दिली. हे गणित त्याला लवकर समजले आणि जाता जाता का होईना परंतु माझे आभार त्याने मानले. तो केवळ एक प्रतिनिधी होता.
त्याच्या वयाच्या आजकालच्या बहुतांश तरुणांची अवस्था अशीच आहे. मिडलाईफ क्रायसिसमध्ये अडकलेले हे लोक थोड्याफार फरकाने त्याच्यासारखाच विचार करतात. अधिक काही बोलत नाही. फक्त इतकेच सांगतो की तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नर्मदा खंडामध्ये मिळते. नवे नवे मिळतेच मिळते, अगदी हटकून मिळते. एकदा येऊन तर पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की नर्मदा मैया काय चीज आहे. साधती साधू समाधीस सत्वरी, येती यतीवर योजनी यातिरी, देवदैत्य दमती दुरिते दुरी, मोक्षदायी माता रेवा खरी, मोक्षदायी माता रेवा खरी. नर्मदे हर, नर्मदे हर.